82 दिवसांना का होईना पण गुन्हा नोंद झाला हे आम्ही आमचं भाग्य समजू. आता Kailash Phad म्हणजे किती आहे, 40-45 वजन असेल त्याचं, पण मुश्किलीनं 201 बूथ ताब्यात घेतले पुन्हा. तर मतदार केंद्राच्या जवळजवळ माझं जवळ 100 फुटाच्या बाहेर होते. पोलीस येतो कुठं, पोलिसाचा रोल कुठं राहतो परळीत? अण्णाचा फोन आला, लावा 307, हे लावा 307.
Rajesaheb Deshmukh यांचे कार्यकर्ते माधवआप्पा जाधव यांच्यासोबत परळीच्या बूथ केंद्रावर Kailash Phad यांनी राडा घातला आणि त्या राड्यानंतर आज 82 दिवसानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. यासोबतच चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत Rajesaheb Deshmukh आहेत. 82 दिवस लागत आहेत परळीतलं बूथ केंद्रावर राडा झाल्याच्या नंतर हे गुन्ह्याचं प्रकरण.
82 दिवसांना का होईना पण गुन्हा नोंद झाला हे आम्ही आमचं भाग्य समजू. या Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख एक प्रकरण झालं, अतिशय निग्रह हत्या झाल्यामुळं या प्रकरणाला या Beed जिल्ह्यामध्ये आज प्रचंड एक वेगळं वळण घेतलं की Beed जिल्हा काय आहे, काय इथली माणुसकी आहे, काय.